नमस्कार, मी गिरीश स्वामी. तुम्हाला माहिती आहे की आपल्या केंद्राचा स्पेशल युट्यूब उपक्रम चालू आहे, जो की फक्त मुलांसाठी आहे. तर त्या अंतर्गत मी तिसरा बायोडाटा घेऊन आलेलो बरं का. तर ऑलरेडी मी दोन बायोडाटा युट्यूब चॅनल टाकलेत, ते जर तुम्ही पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा. स्पेशली मुलींना म्हणतोय बरं का. तर आता या मुलींनी हा बायोडाटा लिहून घ्यायचा आहे. अतिशय चांगले वर आहेत, तर लिहून घ्या. मी बायोडाटा वाचतो बघा. या ज्या वराचं जे नाव आहे ते आहे बघा शुभम वाघ. जन्मतारीख आहे 11/12/1998. जात हिंदू मराठा 96 कुळी आहे. उंची 5 फूट 10 इंच आहे. वैवाहिक स्थिती, हे वर सध्या अविवाहित आहेत. शिक्षण 12वी आहे आणि त्यांचा हार्डवेअर आणि नेटवर्किंगचा कोर्स सुद्धा झालेला आहे. व्यवसाय बघा ते कॅटरिंगचा करतात आणि वर्षाला ते 12 लाख रुपये कमवतात, म्हणजे चांगलं उत्पन्न आहे त्यांचं, लक्षात घ्या. बघा, इतर जर माहिती बघितली वराची तर बघा ते मुंबईमध्ये वेल सेटल आहेत, हे लक्षात घ्या. कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचे आई वडील आहेत आणि त्यांना एक भाऊ आहे. पत्ता जर बघितला तर हे वर बघा प्रॉपर मुंबईतील आहेत. अपेक्षा नक्की लिहून घ्या. बघा, त्यांना जातीतील किंवा आंतरजातीय कुठलंही स्थळ त्यांना चालेल, म्हणजे जातीबंधन नाही या ठिकाणी, हे महत्वाचं आहे. आणि मोबाईल नंबर नक्की लिहून घ्या संपर्क करण्यासाठी. बघा, मोबाईल नंबर आहे 8108441020. बघा, मोबाईल नंबर परत एकदा वाचतो, 8108441020. दुसरा मोबाईल नंबर नक्की लिहून घ्या, तो आहे बघा 9987320409. बघा, मोबाईल नंबर परत एकदा वाचतो, 9987320409. तर हा झाला वराचा मोबाईल नंबर आणि ही झाली संपूर्ण वराची माहिती. आवडली असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचंय, वराला कॉन्टॅक्ट करा, स्पेशली वधूंना बोलतोय बरं का, आणि लगेच लग्न जमवून घ्या. रिस्पॉन्स देत चला पटपट, हे लक्षात ठेवा वधूंनी, हे खूप महत्वाचं आहे. आणि लग्न जमवा, थांबवू नका, ठीक आहे. तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये मी थांबतो. भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बायोडाटासह. तोपर्यंत धन्यवाद.